Miraj ST stand परिसरात असणाऱ्या प्रथमेश रेसिडेन्सी या अपार्टमेंटमध्ये गेल्या अनेक दिवसापासून ड्रेनेजचे मैलायुक्त पाणी साचले आहे. या अपार्टमेंटला संपूर्ण मैलायुक्त पाण्याने वेढा घातला आहे. या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना, वृद्ध महिलांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना घरातून बाहेर येत असताना कसरत करत यावे लागते. सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली. याबाबत महापालिकेच्या आरोग्य विभागाला वारंवार तक्रारी करून सुद्धा महापालिकेच्या आरोग्य विभागाचे याकडे दुर्लक्ष झाले. मिरज शहरात गेल्या अनेक दिवसापासून शहराच्या विविध भागात ड्रेनेजयुक्त पाणी साचले. महापालिकेने ड्रेनेज पाणी उपसा करण्यासाठी जवळपास 1.5 कोटी रुपये भाडेतत्वावर सेक्शन व्हॅन घेतलेली आहे. मात्र सदरची सेक्शन व्हॅन मिरजेत क्वचितच दिसून येते. याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही दुर्लक्ष होत असल्याने सदर ड्रेनेजचे मैलायुक्त पाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पाजण्याचा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिला आहे.
ST स्टँडजवळ असलेल्या प्रथमेश रेसिडेन्सीमधील आम्ही रहिवासी गेले 8 दिवस झालं आरोग्य पंढरी असलेल्या या मिरजेमध्ये नरक यातना काय असतात त्या भोगत आहोत. अनेक वेळा आरोग्य विभागास याची कल्पना देऊन देखील त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे अजिबात त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नाही. तर या ठिकाणी या महापालिकेचा मी जाहीर निषेध करतो व होत असलेल्या अडचणींचा पाढा त्यांच्यापुढं अनेक वेळा वाचल्याने देखील त्यांच्यावरती काही परिणाम होत नाही. या ठिकाणी लहान मुलं असतात जी शाळेला जाणार आहेत, कॉलेजचे विद्यार्थी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, असे हे 100 कुटुंबाचं या रेसिडेन्सीमध्ये नरक यातना भोगत आहेत. पण महापालिकेकडून प्रतिसाद मिळत नसल्याकारणाने त्यांना मी या ठिकाणी इशारा देतो की येणाऱ्या लवकरात लवकर त्यांनी याच्यावरती कारवाई करून या नरक यातनेतून या प्रथमेश रेसिडेन्सीमधील रहिवाशांना मुक्त करावं, अन्यथा येथील महिला या अधिकाऱ्यांना हेच पाणी आंघोळ न घालता पाजल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा या ठिकाणी मी त्यांना देतो.
दुर्गंधी पसरल्या, आम्हाला घरातून बाहेर पडणं मुश्किल झालंय, घरात राहणं मुश्किल झालंय, बाहेर पडणं नव्हं, इतकी दुर्गंधी पसरली. आणि हे काय आता नवीन नाही, अनेक वर्षापासून चालत आलं हे.
15 वर्ष झाली.
किती वर्ष आम्ही किती वेळोवेळी तक्रार केली तर पण कोण महापालिका काय मनावर घेत नाही. कसं राहायचं आम्ही इथे? लहान मुलं, आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, आम्ही पेशंट आहे, शुगर पेशंट आहे, हार्ट पेशंट आहे, किती आम्ही यातना भोगायच्या. या लावतात, घरपट्टी घेतात, वेळेवर येतात ते घरपट्टी घ्यायला.
2 वेळा.
मागं पुढं होतंय म्हटलं तर लगेच जप्ती आणतो, नोटीस काढ देतात. आणि ह्या वेळेला कोणी येत नाही इथं, कोणीसुद्धा येत नाही, अधिकारी कोणी येत नाही. सोशल मीडियावर किती दिवस झाला आमचा मुलगा सगळं टाकायला लागलाय, कोणीसुद्धा दखल घेतली नाही अजूनपर्यंत. 8 दिवस झाले हे असं पाणी थांबलं इथं, ड्रेनेजचं पाणी, मैला बाहेर पडतोय.